All India Postal Employees Union Postman व M T S N F P ईच्या वतीने दिनांक नऊ जुलै दोन हजार पंचवीस रोजी एकदिवसीय संपाचे आयोजन करण्यात आले. हा संप अकोला विभागात धूमधडाक्यात पार पडला असून यामध्ये शेकडो कर्मचारी सहभागी झाले. संपाचे आयोजन स्थानिक कार्यालयासमोर करण्यात आले होते. तिथे कर्मचारी आपल्या मागण्यांसाठी एकत्र आले. संपाचे प्रमुख मुद्दे आणि मागण्या: पोस्ट ऑफिस कार्यक्षेत्र दोन हजार तेवीस कराराची त्वरित अंमलबजावणी करावी. आठव्या वेतन आयोगाच्या शिफारशी लागू कराव्या. जुनी पेन्शन योजना पुन्हा सुरू करावी आणि नवीन पेन्शन योजना रद्द करावी. सर्विंगस बँक खात्यावरील व्याजदर वाढवावेत. एस डी एच आणि मॅन्युअल कार्याशी संबंधित कामाचे यथोचित विभाजन करावे. आठव्या महिन्याच्या गोळ्यांचे वितरण त्वरित करावे. संपाचा उद्देश: या संपाद्वारे पोस्टल कर्मचाऱ्यांनी आपल्या सामाजिक आणि आर्थिक हक्कासाठी आवाज उठवला. सध्या अस्तित्वात असलेल्या अनेक धोरणांमुळे कर्मचाऱ्यांमध्ये असंतोषाची भावना आहे. वेतन, निवृत्त वेतन आणि कार्यभार यासंबंधी सुधारणा करणं गरजेचं असल्याचं कर्मचारी संघटनांनी स्पष्टपणे नमूद केले. कार्यक्रमाचे वातावरण: संपाच्या ठिकाणी बॅनर, फलक आणि विविध घोषणांचा आवाज गजर करत होता. कर्मचारी आमच्या हक्कासाठी आम्ही एकजूट या घोषणांद्वारे जागरूकता निर्माण करत होते. निष्कर्ष: हा संप केवळ एक दिवसाचा असला तरी तो केंद्र सरकारला पोस्टल कर्मचाऱ्यांच्या मागण्या गांभीर्याने घेण्याचा संदेश देतो. युनियनच्या म्हणण्यानुसार मागण्यांची पूर्तता न झाल्यास पुढील
आज या ठिकाणी सर्व अकोल्यातील पोस्टल कर्मचाऱ्यांद्वारे हा जो संप राब- राबला राबवला जात आहे तो ऑल इंडिया पोस्टल एम्प्लॉईज एम्प्लॉईज संघटनेतर्फे राबवला जात आहे. या संपाचा प्रमुख उद्देश हा वेगवेगळ्या मागण्यांसाठी आहे. सर्वात पहिले आमची मागणी आहे ती म्हणजे जुनी पेन्शन योजना जी कर्मचाऱ्यांसाठी हितकारक आहे, फायदेकारक आहे, ती चालू करावी. ओपीएस आणि एन पी एस ह्या नवीन ज्या योजना आणलेल्या आहेत सरकारने त्या बंद कराव्यात. पुढील मुद्दा जो आहे तो म्हणजे सद्यस्थितीमध्ये आपल्या भारतीय डाक विभागाने I D C कडे पाऊल उचललेलं आहे, ज्याच्यातून सेंट्रलायझेशन प्रक्रिया राबवली जाणार आहे. ती प्रक्रिया ही पोस्टमन लोकांसाठी अत्यंत नुकसानकारक आहे किंवा त्रासदायी आहे, तर त्यामुळे ती थांबवण्यात यावी. तसेच तिसरा मुद्दा जो आहे तो म्हणजे वेगवेगळ्या ठिकाणी आताही भारतीय डाक विभागामध्ये जातीवार किंवा संवर्ग जागा ज्या आहेत त्या रिक्त आहेत, त्या त्वरित भरण्यात याव्या. त्याच्यानंतर भारतीय सरकारने गेल्या अठरा महिन्यापासून कर्म केंद्रीय कर्मचाऱ्यांचा डीए हा थांबवून ठेवलेला आहे. त्यामुळे अठरा महिन्यांचा डीए आहे तो त्वरित अ, मुक्त करण्यात यावा, यासाठी हा पूर्ण काळासाठी लागू करण्यात यावा, यासाठी देखील आपल्या मागण्या आहेत.
पूर्ण काळासाठी.
त्यासाठी सर्व कर्मचारी इथे एकत्रित झालेले आहे. पुढील मुद्दा काय का?
दोन हजार तेवीसचा.
हा दोन हजार तेवीसचा आपला पोस्टलचा ऍक्ट जो आहे, हा ऍक्ट हा देखील कर्मचाऱ्यांच्या हिताचा नसून एक एक प्रकारे त्रासदायक आहे. त्यामुळे तो पोस्टल ऍक्ट देखील रद्द करावा, यासाठी आपल्या ऑल इंडिया पोस्टल एम्प्लॉईज अकोला येथील संघटनेने हा कर्मचारी संप घडवून आणलेला आहे. या कर्मचारी कर्मचारी संपामध्ये आपले सर्व कर्मचारी सहभागी झालेले आहेत. आम्ही सदैव संघटनेच्या पाठीशी आहोत. पुढे.
संपाचा शांततापूर्ण आणि संघटित स्वरूप अकोला विभागातील कर्मचारी एकतेचं जिवंत उदाहरण ठरलं आहे. प्रतिनिधी नौशाद पटेल.